Nilesh राणेंच्या malvanातील sting operation ने भाजप प्रचंड अस्वस्थ झाली आहे. त्यातच रवींद्र चव्हाणांनी दिलेल्या इशाऱ्यानं आणखीनच खळबळ उडाली आहे. एकदा निवडणूक झाली की भाजप Nilesh rane आणि शिवसेनेचा इथं कार्यक्रम करण्याच्या पूर्ण तयारीत आहेत. याचा परिणाम म्हणून पहिला धक्का सुद्धा निलेश राणेंना बसलाय, कारण malvanामध्ये निलेश राणेंवर गुन्हा दाखल झालाय. बेकायदेशीरपणे एखाद्याच्या घरात घुसल्याप्रकरणी ही कारवाई निलेश राणेंवर करण्यात आली आहे. पण या सगळ्या परिणामांची निलेश राणेंना कल्पना नसेल का? मग प्रश्न असा आहे की तरीही निलेश राणेंनी भाजप आणि रवींद्र चव्हाणांना अंगावर का घेतलं? याचबाबत आज आपण थोडं सविस्तर बोलणार आहोत. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की Nilesh rane हे सध्या शिंदेच्या शिवसेनेत आहेत, तर त्यांचे बंधू Nitesh rane आणि वडील Narayan rane हे भाजपमध्ये आहेत. स्थानिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्य पातळीवर असलेले अनेक मित्रपक्ष हे स्थानिक पातळीवर एकमेकांच्या झिंजा उपटताना पाहायला मिळत आहेत. ही स्थिती आता कोकणात भाजप आणि शिवसेनेत सुद्धा दिसते. Nilesh rane आता आपल्या पक्षाच्या कामासाठी असे झपाटल्यासारखे काम करतायत की त्यात त्यांना समोर कोण उभं आहे याची सुद्धा कल्पना असून माघार घेण्याची इच्छा नाहीये. malvanात भाजपचं sting operation करून निलेश राणेंनी थेट भाजपला अंगावर घेतलंय. रवींद्र चव्हाणच काय तर त्यांचे स्वतःचे बंधू Nitesh राणेंनी सुद्धा निलेश राणेंना इशारा दिलाय. हमाम में सब नंगे आहे असं म्हणत Nitesh राणेंनी निलेश राणेंना ऐकवलं तर दोन डिसेंबर पर्यंतच युती टिकवायची, त्यानंतर निलेश राणेंना मी बरोबर उत्तर देईन असं अप्रत्यक्षपणे रवींद्र चव्हाणांनी निलेश राणेंना धमकावलं. त्यामुळे या निवडणुकीनंतर भाजप Nilesh rane आणि शिंदेच्या शिवसेनेला आपला इंगा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत हे नक्की आहे. पण तरीही निलेश राणेंनी हा धोका का पत्करला? तर या सगळ्यावर Nilesh rane यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आणि त्यांनी हे sting operation का केलं, भाजपला अशा पद्धतीनं अंगावर का घेतलं आणि त्यांना परिणामांबद्दलची कल्पना आहे की नाही या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. आता पुढे Nilesh rane नेमकं काय काय म्हणाले ते मी तुम्हाला सांगणार आहे आणि मग आपण पुढे आणखी बोलूया. तर Nilesh rane माध्यमांशी बोलताना असं म्हणाले की भिजलेला माणूस पावसाला घाबरत नसतो. मला हे सगळं करताना माझ्यासोबत पुढे काय काय होणार आहे याची कल्पना आहे. माझ्यावर कितीही आरोप करायचा प्रयत्न केला तरी माझे हात स्वच्छ आहेत, तुमचे हात स्वच्छ व्हावे यासाठी हा प्रयत्न आहे असं म्हणत निलेश राणेंनी भाजपला पुन्हा एकदा डिवचलं. भाजप पदाधिकाऱ्याच्या घरामध्ये पैसे सापडल्याच्या कथित प्रकरणी पुढील पाऊल काय असेल या संदर्भामध्ये पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला आणि यावेळी Nilesh rane म्हणाले की मी माझ्या पक्षाचं काम करतोय आणि करतच राहणार आहे. कुठेही काही चुकीचं होत असेल तसं आढळलं तर मग मी माझा आवाज उठवणारच आहे. माझ्याकडे असलेल्या पुराव्यांच्या आधारे मी बोलतो आहे. तुम्ही माझ्यावर टीका करू शकता पण सगळ्याचा मी कायदेशीर मार्गाने पाठपुरावा करणार आहे. माझा भाजप प्रदेशाध्यक्षांवर आरोप आहे.
असं निलेश राणेंनी म्हटलंय. त्या पुढे Nilesh rane म्हणतात की या सगळ्या प्रकरणामध्ये जे कोण दोषी असतील ते वाचू शकणार नाही, कारण आमचा न्याय व्यवस्थेवर विश्वास आहे. आमच्यावर आरोप असेल तर पुरावा दाखवा, त्यावर बोलू. तुमच्याकडे सगळी सत्ता आहे, तुम्ही सगळी यंत्रणा लावू शकता, करून टाका जे करायचंय ते. भिजलेला माणूस पावसाला घाबरत नसतो. मला हे सगळं करायच्या आधी किंवा करत असताना माहिती होतं, खात्री आहे की माझ्यासोबत नेमकं पुढे काय काय होणार आहे. माझ्यावर कितीही आरोप करायचा प्रयत्न केला तरी माझे हात स्वच्छ आहेत. मग अशी आपण जी विधानं पाहिली तीच तीच विधानं आता निलेश राणेंनी केलेली पाहायला मिळतात. बघा, Nilesh rane यांना पूर्णपणे कल्पना आहे की Ravindra Chavan हे या निवडणुकीनंतर निलेश राणेंना व्यवस्थितपणे अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतील, पण तरी सुद्धा निलेश राणेंनी भाजपला अंगावर घेतल्याचं पाहायला मिळतं. Nilesh rane पुढे म्हणतात की या प्रकरणी गुरुवारी म्हणजे सत्तावीस नोव्हेंबर रोजी निवडणूक अधिकाऱ्यांची वेळ घेऊन त्यांच्या कार्यालयामध्ये तसंच नंतर पोलीस ठाण्यामध्ये सुद्धा मी गेलो होतो आणि त्यांना पुढची प्रक्रिया काय आहे हे मी विचारलं. त्यांनी पैसे जप्त केल्याचं सांगितलं. पैसे जप्त केले म्हणजे गुन्हा दाखल व्हायला हवा. त्यांनी समितीसमोर आपलं म्हणणं दिलं असल्याचं सुद्धा स्पष्ट केलं. मात्र याला चोवीस तास उलटूनही गुन्हा दाखल होणं सोडाच, संबंधिताला नोटीसही गेलेली नाही. ते हे पैसे आपल्या व्यवसायातून आल्याचं सांगतात, मात्र कारणे दाखवा नोटीस बजा-, बजावण्याची प्रक्रिया असते. प्रशासनानं संबंधितांना साधं बोलावलंही नाही हे अपेक्षितच होतं. त्यामुळे मी वकिलांशी बोलणार आहे, मी प्रोसिजर पाळणारा माणूस आहे. सरकारी प्रक्रियेला जो वेळ लागतो तितका त्यांना द्यायला हवा, पण यात अति करू नये, आम्हाला केवळ गृहीत धरू नये, यासाठी कायदेशीर सल्ला घेऊन मी पुढचं पाऊल उचलणार आहे, अशा पद्धतीने Nilesh rane यांनी त्यांची पुढची रणनीती सांगितली आहे. Nilesh rane यांनी हे जे काही म्हटलेलं आहे गुन्हा दाखल करण्याबाबत आणि जो गुन्हा दाखल झाला नाहीये त्याबाबत, तर त्या संदर्भामध्ये एक धक्का आता उलटा निलेश राणेंनाच बसलाय. मी सुरुवातीला म्हटलं त्याप्रमाणे या प्रकरणी आता निलेश राणेंना पहिला धक्का आहे तो भाजपने दिलेला आहे. बेकायदेशीरपणे घरात घुसल्या प्रकरणी निलेश राणेंवर गुन्हा दाखल करण्यात आलाय, कारवाई करण्यात आली आहे. गंमत म्हणजे ज्याचं sting operation Nilesh राणेंनी केलं, ज्याच्या घरामध्ये पैसा पैशाचं खबाड सापडलं त्याला मात्र कुठलीही कारवाई किंवा कुठल्याही कारवाईला आतापर्यंत सामोरं जावं लागलेलं नाहीये. Nilesh rane म्हणतात त्याप्रमाणेच या व्यक्तीला साधी नोटीसही गेलेली नाहीये आणि त्या व्यक्तीच्या डोक्यावर रवींद्र चव्हाणांचा वरदहस्त असल्यानंच त्यांच्यावर कुठलीही कारवाई होण्याची शक्यता सुद्धा नसल्याचं राजकीय वर्तुळामध्ये म्हटलं जात आहे. आता निलेश राणेंचं पुढे काय होणार? निवडणुकीनंतर Nilesh rane प्रकरणी Ravindra Chavan थेट फडणवीसांकडे जाणार असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे आता फडणवीस निलेश राणेंचं काय करणार? स्वतःचे वडील आणि बंधू ज्या पक्षात आहेत त्या पक्षाला एवढं अंगावर घेण्याची हिंमत निलेश राणेंनी दाखवली आहे, तर मग त्याचे परिणाम आता ते काय पद्धतीनं भोगणार? आणि हे सगळं होत असताना Ravindra Chavan त्यांचा रोष दाखवत असताना Narayan rane आणि Nitesh rane हे निलेश राणेंच्या सोबत उभे राहणार की विरोधामध्ये?
नेमकं काय होणार आहे इथं हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण अर्थातच हा जो काही मालवणामध्ये हाय व्होल्टेज ड्रामा सुरू आहे, कौटुंबिक सुद्धा आणि राजकीय सुद्धा, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये याची प्रचंड चर्चा आहे. तुम्हाला या सगळ्याविषयी काय वाटतं? आतापर्यंत आपण या तिन्ही राणेंना म्हणजे दोन बंधू आणि त्यांचे वडील यांना कायम एकत्र पाहिलंय, एकमेकांसाठी अगदी भिडताना पाहिलंय विरोधकांना, आणि आता हेच जरा वेगळे झालेले पाहायला मिळतात. याचा फायदा आता भाजपला होणार का? भाजप आता आपली रणनीती, आपला जो काही एक दबाव आहे किंवा आपली जी काही नीती आहे ती वापरून इथं राणेंना फोडण्याचा प्रयत्न करणार का? राणेंची ताकद कमी करण्याचा प्रयत्न करणार का? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या भावना आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कोकणातील असाल तर तुम्हाला याविषयीची अधिकची माहिती निश्चितच असेल, तुमच्या काही विशेष मतं आणि अंदाज सुद्धा असतील तर त्या आम्हाला नक्की सांगा. आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.